राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. सध्या राजकारणामध्ये नवीन नवीन गोष्टी घडत आहेत आणि नवीन नवीन ट्विस्ट समोर येत आहेत. आता महादेव जानकरांबद्दल असं बोललं जातंय की काल ते शरद पवार गटामध्ये होते आणि रात्री किंवा दुपारी 3-4 वाजेपर्यंत ते एकनाथ शिंदे किंवा महायुतीमध्ये सामील झालेले आहेत. शरद पवार गटामध्ये होते म्हणजे ते शरद पवार गटाकडून जागा वाटण्यासाठी किंवा जागा मिळण्यासाठी त्यांची बोलणी चालू होती आणि शरद पवार गटाकडनं त्यांना एक जागा देण्यात देखील आली होती माढा मतदारसंघाची. पण अचानक काय झालं आणि महादेव जानकर हे शरद पवारांना धक्का देऊन किंवा धोका देऊन हे महायुतीमध्ये सामील झाले आणि महायुतीमध्येच मी आहे हे त्यांनी स्वतः डिक्लेअर केलेलं आहे, त्याचं पत्रही दिलेलं आहे. आता महायुतीमध्येच का आणि महायुतीमधून त्यांना नक्की जागा कुठली भेटणार त्या गोष्टीवरती आपण हा व्हिडिओ बनवतोय. व्हिडिओ छोटासा असेल, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, महादेव जानकर हे धनगर समाजाचा नेता जरी असला तरी राज्याच्या राजकारणामध्ये एक खतरनाक टर्निंग पॉईंट म्हणा किंवा ट्विस्ट असणारा एक नेता आहे. कारण ते जिकडे उभा राहतील तिकडं धनगर समाजाचे 90% मतं फिरलेले असतील, हे समीकरण आहे. कारण महादेव जानकर साहेबांवरती प्रेम करणारा धनगर समाजातील बहुतांश समाज हा प्रेम करणार आहे आणि आपलं मानणार आहे. तर आता भाजपची डोकेदुखी कुठं वाढलेली? baramati मतदारसंघामध्ये वाढलेली. परभणीचा काय एवढा काय त्यांचा वाद मिटला म्हणजे एवढा काय मोठा नाहीये, पण baramatiचा वाद हा खूप भयानक वाढलेला आहे. म्हणजे baramatiची ही जागा असं म्हणू शकतो की आपण राष्ट्रवादीची बालेकिल्ला म्हणू शकतो किंवा राष्ट्रवादीच्या बापाची जागा असल्यासारखी जागा असते baramatiचं. म्हणजे माझ्या शब्दाचा विपर्यास करू नका, समजून घ्या फक्त माझी भावना. म्हणजे हक्काचा गड असा मानला जातो baramati, परंतु ajitpawar शरद पवार गटातनं फुटल्यानंतर किंवा राष्ट्रवादीमधून फुटल्यानंतर ते तिथं आता baramati मतदारसंघात supriyasule आणि शरद पवारांच्या पत्नी sunetrapawar ह्या दोघी जण तिथं उभा राहायचं शक्यता आहे. पण आता 2-4 दिवसापासून जी सुरू होती sunetrapawar यांचं जे प्रचार तिकडे चालू होता तो ह्या 1-2 दिवसामध्ये कुठेतरी शांत झालेला दिसतोय किंवा कमी झालेला दिसतोय. याचं पाठीमागचं कारण काय असेल तर आता हे आपण बघूया. दुसरी गोष्ट, supriyasule असेल किंवा शरद पवार असतील किंवा sunetrapawar असेल किंवा ajitpawar असेल, या सगळ्यांना आणखी एक नेता विरोध करतोय, ते म्हणजे शिवसेनेचे विजय शिवतारे बापू. बापूंनी मागच्या आठवड्यामध्ये असं काय रान पेटवून उठवलंय की सगळ्यांना बाकीच्या गोष्टींकडे दुर्लक्ष करून baramatiकडे फोकस करायला त्यांनी भाग पाडलेले महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये. तर विजय शिवतारे बापूंची भरपूर लोकांनी मनधरणी केली किंवा समजावून सांगायचा प्रयत्न केला, पण बापू काही त्यांच्या गोष्टीवरनं हटायला तयार नाहीत. बापूंचं म्हणणं आहे की जरी मला पक्षाने कारवाई माझ्यावरती केली की पक्षाच्या विरोधात जाऊन मी काम करतोय, तरी देखील मी अपक्ष का होईना पण उभे लढणार आणि जिंकून येणार. आता ह्या सगळ्या गोष्टींचा जर आपल्याला मार्ग काढायचा असेल, म्हणजे भारतीय जनता पार्टीला असं वाटलं असेल की आपल्याला जर ह्या सगळ्या गोष्टीतून मार्ग काढायचा असेल तर एक एक्का आहे असा जो इथं त्याला जर आपण आपल्या ताब्यात घेतलं तर ह्या सगळ्या baramati मतदारसंघाचा तिढा सुटू शकतो, ते म्हणजे महादेव जानकर साहेब. आणि त्याच्यामुळेच का होईना किंवा आणखी एखादं काही मंत्रिपदाचं वगैरे दिलं असेल त्यांना. आता काय ते जेव्हा स्वतः सांगतील त्यानंतरच गोष्टी क्लिअर होतील. पण एक खासदारकीचं तिकीट आणि मंत्रिपद असं जर काय दिलं असेल तर जानकर साहेब हे जाऊ शकतात, कारण त्यांनाही माहिती आहे की 2024मध्ये नरेंद्र मोदी यांचं सरकार परत येणार आहे आणि आपण आता शरद पवार गटाकडनं एक तिकीट घेऊन बाजूला बसण्यापेक्षा भाजपकडे जाऊन भाजपच्या किंवा महायुतीमधून एक तिकीट घेतलं तर केंद्रामध्ये आपल्याला मंत्रिपद मिळायची शक्यता आहे आणि राज्यामध्ये देखील येणाऱ्या विधानसभा निवडणुकांमध्ये आपल्याला चांगल्या जागा सुटण्याची शक्यता आहे. ही एक भूमिका असू शकते आणि ह्या गोष्टीमुळे महादेव जानकर साहेब हे महायुतीमध्ये गेले असावेत. आणि आता परभणीच्या जागेच्या ऐवजी महादेव जानकर साहेबांना baramati मतदारसंघातनं निवडणूक लढवायची शक्यता आहे महायुतीकडून. कारण बघा, baramati मतदारसंघामध्ये आपण 2019चा जर हे काढला किंवा 2014चा जर आपण पाठीमागचा जर मतदारसंघातली किंवा निवडणुकींची आकडेवारी बघितली तर महादेव जानकर साहेबांना खरोखर खूप चांगल्या मतं मिळालेले आहेत. म्हणजे जिकडे सुप्रिया सुळेंना 2-2, 3-3 लाखाचं लीडनी निवडून यायच्या, महादेव जानकर साहेबांच्या एंट्रीमुळे फक्त 60 ते 70 हजार मताच्या फरकाने सुप्रियाताई सुळे जिंकल्या, सुप्रिया सुळे जिंकल्या होत्या. आणि म्हणजे सुप्रिया सुळे यांना 5.5 लाख मतं मिळाली, 5,31,000 वगैरे, आणि महादेव जानकर साहेबांना 4,51,000 मतं मिळाली. फक्त ते त्यांच्या रासप या पक्षाच्या चिन्हावरती लढले म्हणून. जर त्या ठिकाणी असं भरपूर कायदा म्हणजे तज्ज्ञांचं असं म्हणणं आहे की जर ते भाजपच्या कमळ चिन्हावरती लढले असते तर ती जागा 100% महादेव जानकर साहेबांची होती. हीच आकडेवारी लक्षात घेता baramati मतदारसंघातनं सुप्रिया सुळेंच्या विरोधात पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टीत असेल किंवा महायुतीकडून महादेव जानकरांना उमेदवारी जाहीर करून तिथं लढत सुप्रिया सुळेंचा. आता जर यावेळेला सगळ्यांनी सपोर्ट केला, शिवसेना, भाजप आणि हे असेल, रासप असेल, तर महादेव जानकरांचा निश्चितपणे विजय होऊ शकतो baramati मतदारसंघामध्ये. आणि जर असं झालं तर एका प्रस्थापित घराण्यातल्या उमेदवाराला पाडल्याचं श्रेय हे भारतीय जनता पार्टीबरोबरच महादेव जानकर साहेबांना देखील मिळणार आहे. ह्या सगळ्या गोष्टीवरती तुमचं काय मत आहे? खरंच असं काय घडलं तर नक्की baramati मतदारसंघातनं विजय कोणाचा होणार आहे? ह्या सगळ्या गोष्टींवरती तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला नक्की कमेंट करून सांगा. जय शिवराय, जय मल्हार.